बरं, मग तुझं कोणाची हवा दिसते मतदारसंघात?
आमच्या इकडं बंटी पाटलांचीच आहे, ऋतुराज पाटलांची. ते सर परवा येऊन भेटून गेलेत, सांगितले सगळं व्यवस्थित त्यांनी.
काय हवा आहे, कोणाची हवा आहे?
ऋतुराज दादाजी.
क्लिअर आहे?
क्लिअर आहे.
कशामुळं?
ते विकास कामं केले त्यांनी बरेचसेच.
वातावरण भाजपचं आहे.
कोणाची हवा आहे?
इथं आता काँग्रेसचं आहे.
हवा काँग्रेसची आहे.
तसं ऋतू पाटलांची हवा जास्त आहे.
पाटलाची हवा असते, कामं करतात.
हो, कामं आहे त्यांचे, कामं आहे, संपर्क दौरा चांगला आहे त्यांचा. त्यांच्या मागणं बंटी साहेबांचं चांगलं नेतृत्व आहे.
हा, इथं तरी हवा सगळी ऋतुराज पाटलांचीच आहे.
विद्यमान आमदारांनी प्रत्येक दक्षिणच्या प्रत्येक गावामध्ये साधारणतः 10 कोटी, 15 कोटी, 18 कोटी, 19 कोटी अशा निधी आणून सर्वांगीण विकास प्रत्येक गावचा केलेला आहे.
दक्षिणचे आमचे जे आमदार आहेत ऋतुराज दादा पाटील आणि आमचे लाडके आमदार बंटी साहेब यांनी थेट पाईपलाईनचं काम असो किंवा आमच्या पाचगावची तालीमीचं काम असो, बरीच कामं झालेली असल्यामुळं परत एकदा ऋतुराज पाटील यावेत अशी आमची इच्छा आहे.
नमस्कार, मी रोहित हरीप, the politics या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ग्राउंडवरती फिरतोय, विधानसभा निवडणुकांचा काळ आहे आणि आपण आलेलो आहे कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये. कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ म्हणजे मुन्ना वर्सेस बंटी. अख्ख्या महाराष्ट्राला हे समीकरण माहिती आहे. यंदा कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होती ती म्हणजे अमल महाडिक विरुद्ध ऋतुराज पाटील यांच्यामध्ये. ऋतुराज पाटील हे बंटी पाटलांचे सख्खे पुतणे आहेत आणि अमल महाडिक हे धनंजय महाडिकांचे बंधू आहेत. या दोघांच्या निवडणुकीबद्दल कोल्हापूर दक्षिणमधल्या मतदारांना काय वाटतं, कोणते मुद्दे निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहेत आणि लोकांचा कल कुठल्या बाजूने, हे जाणून घ्यायचा आपण प्रयत्न करणार आहोत. चला तर मग कोल्हापूर दक्षिणमध्ये बघूया लोक काय म्हणतात ते, हवा कोणाची आहे, आवाज कोणाचा आहे, काय हवा आहे, कोणाची हवा आहे?
ऋतुराज दादाजी.
क्लिअर आहे?
क्लिअर आहे.
कशामुळं?
ते विकास कामं केले त्यांनी बरेचसेच. आपले मेन रोडचे रस्ता केला मेन रोड, आणि पाण्याची लाईन तिने एक वर्ष 2 वर्ष झालेलं नवीन लाईन टाकल्या पाण्याची, उसगावसाठी मेन लाईन टाकली तिने. आणि तो प्रत्येक तरुण मंडळाला हॉल बांधून दिला उसगावात.
तुम्हाला भेटतात का?
भेटतेत की भेटतेत, भेट भेटतेत भेटतात.
कार्यकर्त्यांना भेटतात? मतदारसंघात येतात?
येतात.
तसं ऋतू पाटलांची हवा जास्त आहे.
पाटलाची हवा असते, कामं करतात.
हो, कामं आहे त्यांचे, कामं आहे, संपर्क दौरा चांगला आहे त्यांचा. त्यांच्या मागणं बंटी साहेबांचं चांगलं नेतृत्व आहे, जिल्ह्याचा नेता आहे त्यांचे.
महाडिक आणि पाटील लय जोरदार खुन्नस आहे इकडं.
नाही, पहिल्यापासून नाही, गेले आता 2009 पासूनच खुन्नस चालू आहे. 2009 पासून म्हणजे साहेबांनी एकदा पराभव झाला आहे, तिथनं पुढे साहेबांनी प्रत्येक गोष्टीत त्यांचा पराभव केलेला आहे.
बरं, मग तुझं कोणाची हवा दिसते मतदारसंघात?
आमच्या इकडं बंटी पाटलांचीच आहे, ऋतुराज पाटलांची. ते सर परवा येऊन भेटून गेलेत, सांगितले सगळं व्यवस्थित त्यांनी.
तुमचं मतदान?
आमचं तिकडच आहे.
तिकडंच आहे.
हो.
पहिल्यापासून?
हो, पहिल्यापासून.
विद्यमान आमदार आहेत ऋतुराज पाटील साहेब आहेत.
तसेच तोडीला तोड अमोल साहेब आहेत. त्या पद्धतीने असं कामकाज चालू आहे, प्रचार चालू आहे.
वातावरण भाजपचं आहे.
कोण आहे उमेदवार तुमचा?
आमचा अमोल महाडिक.
बरं, आणि कशामुळे भाजपचं वातावरण आहे तुमच्या मतदारसंघात?
काय वातावरण म्हणजे की नाही, काय कामच व्हाय नाही तो.
आता कामं तसे बघायला गेला तर पारंपरिक मतदारसंघ हा काँग्रेसचा, शेतकरी कामगार पक्ष काँग्रेस, त्यामुळे काँग्रेसचे कामं बऱ्यापैकी आहेत. अमल महाडिक एक वेळ येऊन निवडून, एक वेळा निवडून गेलेत, त्यांनी त्यांच्यापर्यंत कामं केलीत, पण ते
नंतर ऋतुराज पाटलांचं
नंतर ऋतुराज काम चांगलं आहे तसं, म्हणजे ते बंटी पाटलांच्या सहकार्यामुळे असेल किंवा पक्ष लेवलवर.
हवा इथं ऋतुराज दादांचीच आहे.
कशामुळे?
कसा म्हणजे दादा प्रत्येकाच्या सुखादुखात आणि पहिल्यापासूनच बंटीसाहेब इथं यांचा प्रभाव जास्त आहे मतदारसंघात.
काय राजकारण बघितलं असेल तुम्ही एवढे वर्ष, कोणाची हवा आहे यंदा?
ruturaj patil.
ठरलंय? कशामुळे?
आमच्या मनात काम.
बरं, तुमच्या मनात ruturaj patil.
हा, इथं तरी हवा सगळी ऋतुराज पाटलांचीच आहे.
बरं, तुम्ही त्यांनाच करता मतदान?
हा,
तुमचं मतदान त्यांनाच जातं?
हो.
ठरलंय. काय काय कामं केली?
गटारी, रोड, पॅचवर्क.
त्याच्यावर तुम्ही करणार मतदान?
त्याच्यावर करणार मतदान.
त्यांनाच करणार?
100% करणार.
महाडिकांचं काय मग?
महाडिकांचं काम आहे की.
त्यांना मतदान नाही करणार?
मतदान नाही, एकाला कुणाला करणार, दोन्ही कसं करणार?
कोणाला मतदान करणार?
भाजप.
कोण आहे उमेदवार इथं?
इथं अमल महाडिक साहेब आहे.
बरं, मग ruturaj patil?
ruturaj patil
त्यांना नाही करणार?
काय शेवटी पक्ष आमचा भाजप गट आहे.
काय हवा इकडं?
इकडे काय काँग्रेस हवा आहे आम्हाला.
बरं, राजकारण सुरू झालं का?
झालं की.
सगळे दोन्ही उमेदवार?
दोन्ही उमेदवार आहेत, पण आम्ही काँग्रेसला सपोर्ट करणार आहे.
का बरं?
कसं आहे, आमच्या भागात विकास झालेला आहे.
काय विकास झालाय?
असा बऱ्यापैकी रस्ते, गटर्स म्हणा, पाणी, लाईट हे सगळं स्वच्छता आमच्याकडे बऱ्यापैकी चांगली स्वच्छता आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान करणार.
काय तुमच्या मतदारसंघात प्रॉब्लेम काय?
आमच्या मतदारसंघात तसा प्रॉब्लेम काय नाही आहे, कारण विद्यमान आमदारांनी प्रत्येक दक्षिणच्या प्रत्येक गावामध्ये साधारणतः 10 कोटी, 15 कोटी, 18 कोटी, 19 कोटी अशा निधी आणून सर्वांगीण विकास प्रत्येक गावचा केलेला आहे. आणि सध्या पाहिलं तर भाजपचे आता जे माजी आमदार आहेत त्यांनी 5 वर्षामध्ये काय संपर्क आपल्याला ठेवलेलाच नव्हता. आता या 2-3 वर्षामध्ये त्यांचा 2-3 महिन्यामध्ये त्यांचा संपर्क आता आहे. पण विद्यमान आमदार ऋतुराज पाटील यांनी भरपूर विकास कामे केल्यामुळं पुन्हा एकदा दक्षिणची जनता त्यांना संधी देईल अशी आमचं.
कोणाविरुद्ध कोण आहे?
आमच्याच आता भाजपला आहे आम्ही.
कोणाची हवा आहे?
इथं आता काँग्रेसचं आहे.
हवा काँग्रेसची आहे. तुमचं मतदान?
आमचं भाजपला आहे.
हवा काँग्रेसची आहे.
बरोबर.
काय राजकारण आहे इथलं?
काय राजकारण म्हणजे दक्षिणचे आमचे जे आमदार आहेत ऋतुराज दादा पाटील आणि आमचे लाडके आमदार बंटी साहेब यांनी थेट पाईपलाईनचं काम असो किंवा आमच्या पाचगावची तालमीचं काम असो, तिथं तालमीच्या माध्यमातून पण मोठा हे करून तालमीत इंटरनॅशनल मुली तयार झाल्या आमच्या.
पाचगावमध्ये. त्यानंतर पाचगावचा मेन रोड असेल, पाचगावचा पाण्याचा पिण्याचा नवीन टाक्याचा प्रश्न असेल, या अशी म्हणजे बरीच कामं झालेली असल्यामुळं परत एकदा ऋतुराज पाटील यावेत अशी आमची इच्छा आहे.
पण मग आता आले तर काय तुमच्या अपेक्षा काय आहेत? कुठली कामं राहिलीत आता?
आत्ता जे टाक्याचं काम चालू जे आहे ते टाक्यांचं पाण्याचं काम पूर्ण व्हावं आणि आत्ता अजून जे पाण्याचं काम पूर्ण होऊन गॅस पाईपलाईनचं काम व्हावं, हे जे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या व्हाव्यात.
काय आता इथं ऋतुराज पाटलांचं काम चांगलं आहे, बऱ्याचपैकी रस्ते वगैरे झाले आहेत, पाण्याची सोय झालेली आहे.
महाडिक तर मागच्या वेळेस आमदार होते.
आता ते 4 महिने नुसते दिसायल्यात, इथं 4.5 महिने 4.5 वर्ष कुठं नव्हते तिथं.
कोणाची हवा आहे?
दोन्ही पण आहे, दोन्ही पण आहे.
तुमची ताकद कोणाकडे जाते?
आता मुन्ना महाडिक.
मुन्ना महाडिक. उमेदवार कोण आहे तुमचा?
आमचा अमल महाडिक.
बरं, आणि काय बघून मतदान करता तुम्ही?
काय आता जे आहे ते करायचं, काय आता इलाज नाही, त्याला पर्याय नाही. आता सरकारच त्यांचं आहे म्हणल्यावर करायलाच लागणार.
काय आहे तुमच्या गावातलं राजकारण?
आता काय भाजप आणि काँग्रेस.
बरं, सरळ आहे.
हो, सरळच आहे.
कुठल्या मुद्द्यावर मतदान करणार तुम्ही?
आता काँग्रेसलाच करणार.
का करणार?
काँग्रेस चांगला आहे, तसं जरा बऱ्यापैकी वाटतंय मला.
मतदान करताना तुम्ही काय विचार करून करता? माणूस बघता का पक्ष बघता?
पक्ष पण आणि विकास पण बघतोय ना, विकास व्हायला पाहिजे ना आपला.
बरं, विकास झालाय तुमचा?
हो हो, विकास झाला.
कोणाला करणार मतदान तुम्ही?
होय, आता ऋतुराज दादा पाटील.
ठरलंय तुमचं?
हो हो, ठरलं.
काय वाटतं तुम्हाला, येतील का निवडून?
येणार की निवडून.
कोणाची हवा आहे गावात?
ऋतुराज पाटील.
का बरं एवढी हवा आहे त्यांची?
अहो, चांगलं काम आहे त्यांचं.
तुम्हाला फायदा होतो का?
हो, फायदा होतो.
काय तुम्हाला फायदा झाला त्यांच्या कामाचा?
कामाचा रस्ते वगैरे झाले, पाणी वगैरे आणले.
काय विषय गावातला? काय हवा कोणाची?
हवा ऋतुराज दादांची.
बरं, त्यांचीच हवा असणार आहे. महाडिकांचा काय विषय मग?
महाडिकांचं काय नाही, म्हणजे आता तरी सध्या चित्र आहे ते आपले ऋतुराज दादांचंच आहे.
कशामुळे म्हणजे?
नाही, तिने गेले 5 वर्षे कामं केल्यात ना. फुलांची कामं केली, रस्त्यांची कामं केली, मोहरींची कामं केली, देवाळांची कामं केली, हो, ते कामं केली.
सगळीच कामं झाली. आता निवडून येऊन कुठली कामं करणार?
आता पुढं माप काम आहे, त्यात प्रत्येकजण मंडळ सांगतील, गावचे लोक सांगतील, ते पण सरपंच सांगतील ते करणार.